अग बाई, असलं मटण रान खायचंय वय? चला की मग वांग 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 करत केसनंद गावात, केसनंद विलेजला, त्या हातभर दाढीवाल्याकडे. एकदम डोंगराच्या कडेला निसर्गात हाय बघा केसनंद हॉटेल. I घुशिंग ऑन हॉटेल. अग बाबो, केवढी मोठी परात म्हणायचं. गाण्याच्या तालावर बकासूरनी ठुमका लावला. वेटरला म्हणलं, मैं इधर मटन रान खाने को आया, झुकेगा नहीं. तुम्हाच नाही बघायचंय. आ, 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 कसे? अजून एकदा धावतोच. कसे? हितलं मटण रान आणि चिकन रान खायला 500-500 किलोमीटर वरनं लोक येतात या. अस्सल गावरान कोंबडा पण मिळतो आणि व्हेज वाल्यांसाठी एक से बडकर एक भाज्या आहेत त्या. आमच्या बकासूरनं फोटोशूट व्हायच्या आधीच पायात हात घातला. रान असलं परफेक्ट शिजलं होतं की नाद भरला. इव कसं? आम्ही नुसता दणकाच लावलाय. रस्सा खाल्ल्यावर तर तुम्हाला याडच लागेल, असली क्वालिटी या. तुम्ही हिडिओला लाईक करत नाही भावांनो, आम्हाला मग.